कुठं गाडी थांबलेली आहे, त्या प्रकारचं जर ट्रक असेल, टँकर असेल, जे सी बी असेल तर आपण ही गाडी ट्रॅक करू शकतो.
अरे हां,
ते आपल्याला वायरिंग कट करायची आवश्यकता भासत नाही.
म्हणजे
त्याकडे मॅग्नेटिक ट्रॅकर आहे. बॅकअप जे आहे ती तब्बल एकवीस दिवसाची बॅटरी बॅकअप इन्क्लूड आहे.
म्हणजे कोण काय गाडीत बोलतंय ते सुद्धा आपल्याला.
ते सुद्धा आपल्या
पुणेकर, आपली गाडी जर चोरीला झाली त्यात कोण बसलंय, काय बोलतंय, गाडी नेमकी कुठे आहे, कोणी पेट्रोल चोरी करतंय का, हे सगळं जर जाणून घ्यायचं तर काय करायचं?
अरे मग टेन्शन कशाला घेते? हे दोन सेंटीमीटरचं डिव्हाइस तुमच्या गाडीमध्ये लावलं ना, फक्त एक कॉल करायचा आणि ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला घरी बसल्या बसल्या मोबाईलवर भेटणार आहे.
कसं काय? चला बघूया.
चला बघूया.
सर, हे सगळं जे काही मी ऐकलंय ते खरं आहे का?
हो, खरं आहे. आम्ही सर्वांसाठी एक जी पी एस बनवलेला आहे, ओ बी डी ट्रॅकर म्हणतात त्याला. तर या ट्रॅकरचे फायदे असे आहेत की आपण या गा- कोणत्याही गाडीमध्ये जर इन्स्टॉल केलं तर त्या गाडीचं लोकेशन, त्या गाडीमध्ये काय संभाषण चाललंय त्याची माहिती भेटते.
हां,
त्याचबरोबर तुम्ही किती ट्रिप्स केल्यात, कुठं गाडी थांबलेली आहे, समजा ही गाडी चोरीला गेली तर आपण ही गाडी ट्रॅक करू शकतो.
अरे बाप, हां,
त्याचबरोबर आपल्याकडे बाकीची जी पी एस आहेत. जसं आता सांगायला गेलं तर हे वायर्ड जी पी एस आहे विथ ओ बी डी, ज्याच्यामध्ये आपल्याला वायरिंग कट करायची आवश्यकता भासत नाही.
म्हणजे गाडीमध्ये कोणत्याच वायरी कटबीट करायची गरज नाही.
नाही, प्लग अँड प्ले डिव्हाइस आहे, प्लग अँड प्ले डिव्हाइस आहे जे आपण गाडीमध्ये इझिली लावू शकतो. त्याचबरोबर आपण दुसरं जर जी पी एस बघितलं तर त्याच्यामध्ये आपल्याकडे मॅग्नेटिक ट्रॅकर आहे. हे आपण कोणत्याही बससाठी, कोणतीही वे कोणत्याही प्रकारचं वाहन असेल, जसं जीप असेल, कंटेनर असेल किंवा ट्रक, टेम्पो असेल, तर याच्यासाठी आपण कमर्शियल वाहनासाठी मुव्हेबल जी पी एस ट्रॅकर आहे, जे एका वाहनामधून दुसऱ्या वाहनामध्ये आपण इझिली हे आपण कोणत्याही गाडीला सहजासहजी मॅग्नेट असेल तर असं चि- चिटकवून दाखवू शकतो मॅग्नेट.
कमर्शियल वाहन हे कसं लागतं बरं? म्हणजे हे कोणत्याही गाडी, अरे बापरे, म्हणजे किती स्पीड असेल तर हे निघणार नाही.
हो, आपण हे अगदी कोणत्याही गाडीला ज्या ठिकाणी मॅग्नेट आहे, अ, लोखंड किंवा पोलादाचा पार्ट आहे, त्या ठिकाणी आपण लावू शकतो हे.
म्हणजे हे तुम्ही जर गाडीला फक्त मॅग्नेट सारखं चिपकवून दिलं तर तुमची गाडी ह्याच्यामध्ये काय काय करणार सर? ट्रॅक कुठे?
याच्यामध्ये सेम फीचर आहेत, व्हॉइस मॉनिटरिंग आहे, लोकेशन आहे, ट्रिप आहे आणि ट्रॅव्हल समरी, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये इन्क्लूड आहेत.
म्हणजे कोण काय गाडीत बोलतंय ते सुद्धा आपल्याला मॅग्नेटिक डिव्हाइस सेकंड
ते सुद्धा आपल्याला ऐकता येते याच्यामध्ये. याच्यामध्ये दोन व्हेरियंट आहेत. याची बॅटरी बॅकअप ही अकरा दिवसाची आहे आणि याची बॅटरी बॅकअप जी आहे ती तब्बल एकवीस दिवसाची बॅटरी बॅकअप आहे. तुम्ही एकदा चार्ज केलं की हे एकवीस दिवस चालणार आहे आणि हे अकरा दिवस चालणार आहे.
म्हणजे चार्जेबल आहे.
येस.
वा, नाईस.
त्याचबरोबर तुमच्या घरी जर लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी आमच्याकडे हे जी पी एस ट्रॅकर आहे. या I D card tracker म्हणतात. जर तुमची लहान मुलं बाहेर फिरत असतील किंवा आजी आजोबा असतील ज्यांना घराचा रस्ता माहीत होत नाही, त्यांच्या गळ्यामध्ये तुम्ही हे ट्रॅकर टाकलं ना तर ह्याचं पूर्णपणे ट्रॅक तुम्हाला घरी भेटणार आहे याचा.
अच्छा, हे स्कूलमध्ये जाताना त्यांचा I D जरी ह्याच्यामध्ये टाकलं तर हे क- आपलं बाळ कुठे आहे, नक्की पोहोचलं का, कधी येणार आहे, हे सगळं तुम्हाला ह्याच्यातून कळेल. आणि हे खूप सेफ आहे आपल्या मुलांसाठी.
याची बॅटरी बॅकअप तब्बल आपण एकदा चार्ज केलं तर दोन दिवस सहजासहजी आरामशीर टिकेल.
आणि हे कळणार सुद्धा नाही हे जीपीएस आहे, हे I D card literally chargeable आहे.
आता आपण बघूया हे जी पी एस आपण जे बोललेलं आहे की जी पी एस कसं बसवायचं. हे जे ओ बी डी ट्रॅकर आहे हे गाड कोणत्याही कारमध्ये, अगदी तुम्ही कोणतीही कार घेतली ना तर त्या कारमध्ये ओ बी डी ट्रॅकरचा पॉईंट असतो. या ठिकाणी तुम्ही सहजासहजी बघू शकताय, हा पॉईंट आहे ओ बी डी ट्रॅकरचा. हा ओ बी डी ट्रॅकरच्या पॉईंटवरती तुम्ही इझिली इन्स्टॉल करू शकता. कोणत्याही प्रकारचा इन्स्टॉलेशनचा खर्च तुम्हाला येणार नाही. फक्त G P S G P S खरेदी करा आणि ते जी पी एस तुमच्या गाडीमध्ये इन्स्टॉल करा.
त्याचबरोबर आता याच्या व्यतिरिक्त तुम्हाला पर्सनल ट्रॅकिंग सिस्टम असेल, फ्युल मॉनिटरिंग सिस्टम असेल, या ठिकाणी आपल्याला कमर्शियल वाहनांसाठी आपण वायरलेस ब्लूटूथ सेन्सर घेऊन आलो, ज्याच्यामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारचं ट्रक असेल, टँकर असेल, जे सी बी असेल किंवा ट्रॅक्टर असेल, तर त्या प्रत्येक वाहनांसाठी फ्युल मॉनिटरिंग सिस्टम म्हणजे काय, पेट्रोल किंवा डिझेल असेल तर ते चोरीला जाऊ नये याच्यासाठी आपण हे सेन्सर वापरतो. याच्यामध्ये ड्रायव्हर कोणत्याही प्रकारे छेडछाड करू शकत नाही. त्याचबरोबर तुम्हाला काय आहे की वायर कट करायची व्यवस्था नाही, पाच वर्षाची बॅटरी बॅकअप आहे. वायरलेस कम्युनिकेशनद्वारे डिझेल किंवा पेट्रोल टाकल्याच्या नंतर तुमच्या गाडीचा अलर्ट्स हा त्यांच्या मोबाईलवरती येणार आहे. टेक्स्ट मेसेजद्वारे पाहिजे असेल तर टेक्स्ट मेसेजद्वारे किंवा तुम्हाला जर अलर्ट हवा असेल तर अलर्ट या पद्धतीने येऊ शकतो त्याच्यामध्ये. आणि आमच्या सॉफ्टवेअरची एक अजून एक महत्त्वाची वैशिष्ट्यता अशी आहे की समजा मी ही गाडी पार्क केली आणि घरी झोपलो, मी पार्किंग ऑन केल्याच्या नंतर माझी गाडी जर कोणी हलवली पाच सेकंदामध्ये किंवा दहा सेकंदामध्ये ती गाडी आपल्या पार्किंगच्या बाहेर पडण्या अगोदर मला सिस्टमद्वारे कॉल येणार आहे. तर हे सगळे फीचर सगळे कमर्शियल आणि प्रायव्हेट वाहनांसाठी खूप माहितीचे, खूप कामाचे आहेत. तर ज्यांची कमर्शियल्स व्हेकल्स आहेत किंवा प्रायव्हेट वाहनं आहेत त्यांनी जी पी एस वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, आवश्यकतेनुसार घ्यावे. त्याचबरोबर आर टी ओ मान्यताप्राप्त लागणारे जे जी पी एस आहे त्याची डीलरशिप आमच्याकडे आहे. त्याचबरोबर आपण जर विचार करायला गेलं तर सगळ्या प्रकारचे जी पी एस जे आहेत तर ते आपण या ठिकाणी देऊ शकतो.
गाडीला कोणत्या कोणत्या गाडीला तर हे जीपीएस आपण बसू शकतो?
आपण यामध्ये ट्रक, टेम्पो असेल, पॅगो असेल किंवा टाटा सी एन जीच्या ज्या गाडीमध्ये बॅटरी आहे, पॉवर आहे, इग्निशन स्पोर्ट आहे, त्या प्रत्येक गाडीमध्ये आपण जी पी एस बसवू शकतो. त्याचबरोबर
जीपीएस ट्रॅकिंग कोणाला घ्यायचं असेल, म्हणजे प्रायव्हेट गाड्यांना किंवा कमर्शियल गाड्यांना, तर कॉस्ट काय येईल याची?
हे बेसिकली आता इयर एंड ऑफरमुळं आपण चार हजार नऊशे नव्याण्णवमध्ये हे दोन जी पी एस आपण देतो एकावर एक. पुणे सिटी असेल किंवा महाराष्ट्रात कुठेही असेल, इन्स्टॉलेशन क्लायंट साईडला होईल, एकावर एक फ्री. आता तुम्ही जर बघितले याची एम आर पी चार हजार नऊशे नव्याण्णव आहे, तर आम्ही हे एक जी पी एस चार हजार नऊशे नव्याण्णवला देतो आणि दुसरं जी पी एस हे फ्री भेटेल. त्या व्यतिरिक्त आपण फ्युल सेन्सरचा जर विचार केला तर याच्यामध्ये दोन व्हेरियंट आहेत, एक वायरलेस आणि वायर्ड. वायर्ड सेन्सर जर घेतलं आपण तर या ठिकाणी आपण बघू शकता हे वायरवालं सेन्सर आहे. हे वायरवालं जर जी पी एस बसवलं तर हे आपल्याला सोळा हजार पाचशे minimum Pune city cost, installation charges हे साईडवरती जे रिमोट लोकेशन असेल त्याच्यानुसार वेगळं आहे. त्याचबरोबर तुम्ही जर वायरलेस बघितलं बी एल ई, ज्याच्यामध्ये ड्रायव्हर कोणत्याही प्रकारे या डिव्हाइसला छेडछाड करू शकणार नाही, तर याची कॉस्टिंग टेंटेटिव्हली बावीस हजाराच्या पुढे स्टार्ट होते. याच्यामध्ये वेगवेगळे व्हेरियंट आहेत, याच्यामध्ये तुम्ही कॅमेराही बसवू शकता, लोड सेन्सर बसवू शकता. जर तुमच्या गाड्या लोडिंगच्या कामासाठी वाहन फिरत असेल तर त्याच्यामध्ये किती लोड भरलेला आहे, त्याच्यानंतर त्याचा लाईव्ह कॅमेरा हवा असेल तर लाईव्ह कॅमेरा या सिस्टममध्ये भेटू शकतो. त्याचबरोबर याच्यामध्ये काय आहे की याची बॅटरी आहे, हे वायरलेस डिव्हाइस आहे, याची बॅटरी आहे जी पाच वर्षाची वॉरंटी येते, ज्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता की याला कोणत्याही प्रकारे यूज करू शकता. कोणत्याही प्रकारची चार्जिंगची आवश्यकता नाही आहे. आणि तुम्हाला याचे टेक्स्ट मेसेज येणार आहे. डिझेल भरला किंवा पेट्रोल भरला तर याचे सगळे तुम्हाला टेक्स्ट मेसेज मोबाईलवरती येणार आहेत.
सांगितले, हे जर लोकांना पाहिजे तर यासाठी काय करायचं?
आता हे जर तुम्हाला जी पी एस हवं असेल तर आमचा व्ही एन नंबर आहे ब्याऐंशी ब्याऐंशी नऊ ब्याऐंशी ब्याऐंशी नऊ. मी परत एकदा सांगतो, eight two eight two nine eight two eight two nine या नंबरवरती व्हॉट्सअप किंवा टेक्स्ट मेसेज करा किंवा आमच्या वेबसाईटला व्हिजिट करा W W dot Advait teleservices dot com.
आणि ही सर्व्हिस तुम्ही फील्डवर जाऊन देणार?
हो, आमची मुलं पुणे सिटी असेल, नगर असेल, जवळपासच्या पूर्ण सिटीमध्ये आपलं नेटवर्क भरपूर आहे इन्स्टॉलेशनचं, तर आम्ही कुठेही जाऊन इन्स्टॉलेशन करून देऊ शकतो.
तर आता आपण बघूया की यांच्याकडे किती स्टॉक आहे आणि दररोज हे किती गाड्यांना जीपीएस लावतात. याचा फायदा तर आपण बघितलाच आहे, पण जर काही प्रॉब्लेम आला तर सोल्युशन कसं ते देणार आहेत हे सगळं सांगतील आता.
अ, जसं तर तुम्ही विचारलं ना, तर रेडी टू प्लेमध्ये म्हणजे रेडी टू इन्स्टॉल किट जे आहेत, तर टेंटेटिव्हली आम्ही दोन हजारपर्यंत रेडी टू फिट किट आहेत, ज्याच्यामध्ये ओबीडी असेल, वायर्ड जी पी एस असेल, वायरलेस जी पी एस असेल. तर तुम्ही बघू शकता, तब्बल आमच्याकडे दोन हजार रेडी डिलिव्हरीसाठी प्रोडक्ट रेडी असतात आणि ज्या ज्या पद्धतीने आमचा स्टॉक संपत येईल त्या पद्धतीने आमची कंपनी ते पॅकिंग करून आम्हाला पाठवून देते.
म्हणजे दोन हजार पर्यंतचा स्टॉक यांच्याकडे डेली अवेलेबल असतो आणि पूर्ण बॉक्स पॅक असं तुम्हाला किट येणार आहे, जे तुम्हाला इन्स्टॉलही करून मिळतं आणि डिलिव्हरीही करून मिळेल. आणि किती गाड्यांना दररोज लागतं सर?
आपण टेंटेटिव्हली महारा पुणे पुण्यामध्ये जरी म्हटलं तर पाच ते दहा गाड्यांना जी पी एस इझिली बसवते, एवढी मोठी टीम आहे. आणि महाराष्ट्रभर जर म्हटलं तर पाचशे सत्याऐंशी प्लस इन्स्टॉलर टीमचं नेटवर्क आहे. कोणत्याही सिटीमध्ये पेड इन्स्टॉलेशन करतो. आमचं जर जी पी एस असेल तर आम्ही स्वतः इन्स्टॉलेशन करून देतो. त्याच व्यतिरिक्त जर सपोर्टला टीम म्हणलं बॅकएंडला, तर सॉफ्टवेअरसाठी आमच्याकडे डेडिकेटेड टीम आहे, जे installation plus backend support twenty four by seven. तुम्ही जर म्हणलं ना, नंबर आहे आमचा ब्याऐंशी ब्याऐंशी नऊ आणि ब्याऐंशी ब्याऐंशी नऊ, तर या नंबरवरती तुम्ही फोन केला ना तर सॉफ्टवेअर असेल, सिम कार्ड असेल किंवा ॲप्लिकेशनचा कोणत्याही प्रकारचा सपोर्ट असेल ना, तर माझी डेडिकेटेड टीम ही तुम्हाला twenty four by seven support देते रिमोट लोकेशनला.
Twenty four by seven back end support तुम्हाला राहणार आहे, म्हणजे काही प्रॉब्लेम आला तर तो लगेच सॉल्व्ह.
आणि विशेष विशेष म्हणजे फ्युल सेन्सरसाठी जर आपण विचार केला ना, तर आमच्याकडे टीम स्वतः ऑन साईट फील्डवरती जाऊन तुम्हाला सपोर्ट देते.
आणि मग हे सर प्रायव्हेट सेक्टरलाच वापरू शकतो का गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये पण काही आहे?
अ, हे जी पी एस आपण मॅक्सिमम आत्तापर्यंत जे लावलेलं आहे ते गव्हर्नमेंट प्लस प्रायव्हेट सेक्टरला बसवलेलं आहे. मॅक्सिमम आमचं गव्हर्नमेंटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात काम आहे. जे गव्हर्नमेंटच्या गाड्या असतील त्यांच्यासाठी फ्युल सेन्सर आत्ता सध्याला आमच्याकडे ऑर्डर आहे.
अरे वा,
त्याचबरोबर जे मोठे मोठे ट्रान्सपोर्टर आहेत, ज्यांच्याकडे शंभर दोनशे ट्रक्स आहेत किंवा टिपर्स आहेत, तेही लोक वापरतात, कारण त्यांचं फ्युल कन्झप्शन दहा दहा हजार दिवसाचं असतं.
अच्छा,
तर त्यातलं दोनशे पाचशे जरी तेल चोरीला गेलं तर त्यांचे पैसे वाचवण्यासाठी आम्ही सोल्युशन दिलेले आहे त्यांना. आणि हे आता सध्याला पुणेकर वापरतात. सध्याला पुण्यामध्ये माझे जवळपास दोन हजार प्लस फ्युल सेन्सर प्रायव्हेटमध्ये इन्स्टॉलेशन झालेलं आहे. त्याचबरोबर सेम फील्डमध्ये गव्हर्नमेंटमध्ये तितक्याच प्रमाणात आम्ही इन्स्टॉल केलेले आहे.
अरे वा, म्हणजे सगळी माहिती तुम्हाला मिळालेली आहे. सरांचा नंबर पण त्यांनी दिला आणि स्क्रीनवरती पण इथे मेन्शन केलेला आहे आणि त्यांच्या लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मेन्शन केली आहे. नक्कीच यातून तुम्हाला माहि- अं, माहिती पण मिळाली आणि फायदा पण होईल. आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.